नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे घरच्या घरी राजगिरा कसा शेकायचा हे तुम्हाला मी अगदी सोपी पद्धतीने सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप हे तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे मी इथे अर्धा कप राजगिरा घेतला आहे. असे मेजरमेंट कपने घेतला तर अर्धा कप आहे आणि तुम्ही वाटीचं प्रमाण पण घेऊ शकता. एवढ्या अर्धा कपामध्ये आपला एवढा मोठा राजगिरा शेकून तयार होईल. बाहेरचा राजगिरा विकत आणण्यापेक्षा आता तुम्ही घरी हा अशा प्रकारे राजगिरा शेकून बघा. चला आपण सगळं कृतीकडे वळूया. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारच्या मोठी कढई ठेवायची आहे, म्हणजे अशी खोल कढई तुम्हाला घ्यायची आहे छान. ते गॅस आपण चालू करून घ्यायचा आहे आणि कढई ना अगदी छान गरम होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता कढई गरम होते तोपर्यंत तो आपण ना पुढची तयारी करूया. आपण काय करायचं, तुमच्याकडे अशा प्रकारचं पोटॅटो मॅशर असेल ना ते तुम्ही घ्यायचे. माझ्याकडे असं लाकडी आहे, तर आपण ना त्याला असा छान सुती कपडा असतो ना, आपल्याला असा सुती कपडा लागेल. छान स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, म्हणजे आपण उपवासाचं करतोय ना त्याच्यामुळे. तर हे छान असं पोटॅटो मॅशरला असं लपटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला असे गाठही मारू शकता. मी फक्त असं नुसतं लपटून घेणार आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा कढईत आपण ते राजगिरा टाकू ना तर त्याला छान असं आपल्याला हलवता आलं पाहिजे. तर अशी तुम्ही तयारी पहिलेच करून ठेवायची. त्यानंतर आपली कढई छान गरम झाली की नाही ते पाहायचं आहे आपण. आता आपली कढई बघा छान तापलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्यात थोडीशी टाकायची आहे आपल्याला, म्हणजे अगदी हाताने असे 2 वेळा तुम्ही टाका, जास्त एकदम जास्त नाही टाकायचे, म्हणजे कसं आहे ते फुटायला ना अर्धे फुटा आणि अर्धे असे राहून जातात. बघा टाकले ना की त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं गरम व्हायची वाट बघायची आहे आणि हे आपोआप फुटायला सुरुवात होते. हे बघा तुम्ही पाहू शकताय कढईमध्ये आपोआप फुटतायत ते. नंतर आपल्याला हे छान असं गोल गोल असं फिरवायचं आहे कढईमध्ये. हे बघा असं अशा पद्धतीने, आणि ते आपोआप फुटतात. हे बघा ते फुटायला लागले की आपोआप असा आवाज येईल. तुम्ही पाहू शकता ते कसे फुटताय बघा. आता आपण याला असं हळूहळू हलवत राहायचं आहे चारी बाजूने, म्हणजे एकाच साईडला नाही फुटणार आणि जळणार पण नाही ते खाली. अगदी छान असे फुटतात हे. हे बघा असं हलक्या हाताने तुम्हाला याला हलवायचं आहे. आपण डायरेक्ट कपडा पण घेऊ शकतो, पण कसं आहे कधी कधी चटका लागायची भीती असते, त्यामुळे ना असं पोटॅटो मॅशरला तुम्ही कपडा गुंडाळून करून बघा, खूप सोपं जाईल. गॅसची फ्लेम थोडीशी ना आपण मीडियम ठेवायची आहे आणि याला असं छान भाजून घ्यायचं आहे. बघा आपोआप ते फुटतात आणि छान भाजू लागतात. हे बघा आपोआप ते फुटतायत आणि भाजले पण जात आहेत. हे पांढरे पांढरे तुम्हाला दिसत आहेत ना, ते छान भाजले गेलेले आहे. आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे ते मी काढून घेतलेलं आहे. आता मी इथे अजून टाकलेलं आहे बघा कढईमध्ये. याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना थोडी हाय करायची आणि त्यानंतर आपोआप फुटू लागतात हे. ते फुटायला सुरुवात झाली की आपल्याला याच्यामध्ये हलक्या हाताने हा रुमाल फिरवायचा आहे आणि असं याला फिरवत फिरवत यांना छान शेकून घ्यायचे आहेत.
हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, छान फुटतात हे. फक्त त्याला चारी बाजूने हलवायचं आहे आपल्याला. हे पहा किती छान फुटतं आहे बघा. त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, गोल गोल मस्त फिरवायचं आहे. परत फुटतील हे, परत त्याला हलवायचं, म्हणजे हे ना वर खाली असं पूर्ण हलवून हलवून याला छान असं आपल्याला फोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त फुटतात हे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच फोडून बघा, जास्त मेहनत पण लागत नाही आणि पटकन फुटून तयार होतात. गॅसची फ्लेम आपल्याला लगेच स्लो करायची आहे, फुटले की जळू शकतात ते. आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. परत गॅसची फ्लेम थोडीशी हाय करून परत आपल्याला हे टाकायचं आहे. आतापर्यंत मी हे अर्ध्या कपातलं थोडंसं अर्धं टाकलं आहे, अजून मी याच्यातला असं थोडं थोडं करून तुम्हाला टाकायचं आहे. सगळं एकदम नाही ओतायचं, नाहीतर आहे ना मग ते होण्याकरता अर्धे खाली चिपकून राहतात आणि अर्धे होतात, बाकीचे वाया जातात. मग हे बघा आपोआप फुटू लागतात ते. खूपच सोपी पद्धत आहे. हे बघा थोडेसे फुटू लागले की त्याला हलवायचं आणि परत फोडून घ्यायचे. परत फुटू लागले की परत त्याला असं हलवायचं, अगदी हलक्या हलक्या हाताने. हे असे उडतात त्याच्यामुळे आपल्याला अशी खोल कढई घ्यायची आहे. खोल कढई घेतल्यामुळे काय होतं, हे असे उडून बाहेर पडत नाही, कढईतल्या कढईतच राहतात हे. हे बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त छान दिसतंय आणि आपले दाणे बाहेर पण नाही पडत आहेत. गॅसची फ्लेम थोडी लो करायची. त्याचं पूर्ण फुटल्यावर त्याचा आवाज पूर्ण बंद झाला ना की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. आता मी हे शेवटचं राहिलेलं आहे ते पण टाकून घेते याच्यामध्ये. हे पहा ते पण आपण छान गॅसची फ्लेम पण हाय करायची. एकदा याला असं हलवून घ्यायचं. हे बघा तिकडचे होत नाहीत त्यामुळे आपण परत त्याला असं हलवून घेऊया. असं करायचं आहे. हे बघा हे पण आपले छान असे फुटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूनच करायचं आहे हे आपल्याला. फुटल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, म्हणजे ते फुटलेले जे असतात ना राजगिरा तो जळू नये त्याच्यामुळे झाले आपलं. हे पहा इथं आपला हा राजगिरा छान असा शेकून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याच्यामधलं जे न शेकलेला जो राजगिरा असतो वेस्टेज, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची प्रत्येकाच्या घरी पुरणाची गाळणी असतेच, तर त्या गाळणीचा उपयोग करून आता आपण याला गाळून घेऊया. हे बघा असा गाळणीत टाकून याला आपण असं छान गाळून घ्यायचं आहे. असं गाळल्यामुळे काय होईल आपला, बघा असा वेस्टेज जो आहे तो काळा झालेला न शेकला गेलेला जो राजगिरा आहे ना तो वेगळा होईल आणि आपला चांगला राजगिरा आपल्याला ह्या चाळणीमध्ये मिळेल. हे बघा इथे हा माझा हा एवढा राजगिरा मला असा वेस्टेज जो आहे तो निघालेला आहे आपला, म्हणजे हा राजगिरा आपण खायचा नाही आहे, हा टाकून द्यायचा आहे आपण. हे बघा हा वेस्टेज झालेला असतो, म्हणजे हा जळलेला असतो ना, हा चांगला पण लागणार नाही. आणि आपला चांगला राजगिरा हा आहे जो तुम्हाला मी आता काढून दाखवते.
हे पहा किती छान अगदी तयार झालेला आहे हा राजगिरा आपला शेकलेला गेलेला. खूप छान पद्धत आहे आणि सोपी आहे. आता आपण ह्या कपाने अर्धा कप राजगिरा घेतलेला होता, तर आपल्या अर्धा कपाने किती आपला राजगिरा झालेला आहे तुम्हाला मी मोजून दाखवते. हे बघा, इथं असं बाउल घेतलं तुम्हाला मी दाखवायला. आता आपण याच्यामध्ये राजगिरा काढून घेऊया. मी इथे घेते आहे बघा. आपण एकच कप घेतलेला होता आपला बाहेरचा आयता आणलेला राजगिरा आणि तो फोडल्यावरती किती भरतो ते आपण पाहूया. हे पहा आहे, एक कप घेते मी इथे, अजून आपले 2 कप भरतील. हा दुसरा कप आणि हा तिसरा कप, म्हणजे आपला एक कप आपण जर राजगिरा घेतला तर आपले 3 कप राजगिरा आपला तयार होतो. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी एक कप, म्हणजे हा मेजरमेंट कप अर्धा कपाचा आहे, पण मी तुम्हाला दाखवते असा की मी हा एक कप जो घेतलेला आहे अर्धा कप, तर ह्या अर्ध्या कपामध्ये माझे 3 अर्धे कप भरून हा शेकून राजगिरा तयार आहे. तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपल्याला बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच हा राजगिरा भाजला तर किती उत्तम आहे. आणि अगदी छान घरगुती राजगिरा तयार होतो, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी सोपी पद्धत आहे, काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. हा तुम्ही दुधामध्ये टाकून, याच्यात दूध टाकून साखर टाकूनसुद्धा खाऊ शकतात, खूपच छान लागतो उपवासाला. याचे तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता, साखरेचे किंवा गुळाचे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.